लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणीस ऑगस्टच्या भागामध्ये अद्वैत पंधरा एक मिनिटांनी कलाला फोन करतो आणि काय ग, हरलीस ना, आई तयार नाही ना झाली, मला माहिती होतं, अति आगाऊगिरी करून आता मोठं चॅलेंज स्वीकारलंस की हो मी सरोज मॅडमना तयार करेन, काय झालं, आई तयार झाली नाहीये ना, असं म्हणत मग आता इकडे अद्वैत मुद्दाम कलाला चिडवायला लागतो आणि त्यावरती आता इकडे कला म्हणते जाऊ दे ना. यावरती अद्वैत म्हणतो असं कसं, आणि तुझ्यात एवढं हे पण नाहीये की मला फोन करून सांगावं की चांदेकर मी अतिशहाणी आहे, मी अति आगाऊगिरी केली, मी अतिशहाणपणा करून आता तुला चॅलेंज दिलं. यावरती आता इकडे कला म्हणते ते सगळं जाऊ दे, तू मला सांग ना याच्यात काय करता येईल का. यावरती अद्वैत म्हणतो सांगेन मी, पण एका अटीवरती, तू आधी बोल मला की मी अतिशहाणी आहे, मी उगाचच हे सगळं बोलले, मला काही जमत नाहीये, मी ओव्हर कॉन्फिडन्स आहे आणि तू अद्वैत चांदेकर आहेस the great. असं म्हटल्यावरती कला सांगते घे, तू जर का मला सांगणार असशील की सरोज मॅडमना कसं मनवायचं तर हे सगळं बोलण्यासाठी मी तयार आहे. हो मी अतिशहाणी आहे, मी ओव्हर कॉन्फिडन्सपणा केला आणि मी ह्या सगळ्यामध्ये एकदा पुन्हा हार मानते. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे ठीक आहे, आता तुला मी सांगतो की तुला काय करायचं आहे ते. आईचं कसं आहे माहिती आहे का, आईला कोणतीही गोष्ट जमत नाही असं म्हटलं ना तर ती ती गोष्ट करण्याचा आधी प्रयत्न करते. ही गोष्ट लक्षात ठेव, एवढं जर का लक्षात ठेवलंस तर तुला नक्कीच नक्कीच आता आई होकार देईल. यावरती मग आता अद्वैत म्हणतो आणि फोन करून मला कळव काय ते. असं म्हटल्यावरती मग लगेचच कला सांगते ठीक आहे. कला फोन ठेवते आणि कला विचार करते म्हणजे चांदेकरची आई ही चांदेकर सारखीच आहे का, म्हणजे काही जमत नाही म्हटलं की करायचं असं आहे तर. मग आता कला कॉफी घेऊन इकडे सरोजकडे येते, सरोजला पुन्हा एकदा कॉफी देते आणि त्यानंतर ती सांगायला लागते सरोज तुम्ही एकदा विचार करा ना, तुम्ही एकदा विचार करा या सगळ्याचा की आपण मस्तपैकी खेळू शकतो ना हे फुगड्या वगैरे. यावरती सरोज म्हणते तुला एकदा समजत नाहीये का, मला कामं आहेत आणि ही काही वय आहे का माझं मंगळागौर खेळण्याचं. असं म्हटल्यावर ती कला म्हणते आता फॉर्म्युला चांदेकर. आणि त्यानंतर ती सांगायला लागते की बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं काही वय नाहीये आता हे फुगड्या आणि मंगळागौरी खेळायचं. मग मात्र आता सरोज चिडते, काय बोलतेस वय नाही. यावरती कला म्हणते नाही म्हणजे तुम्हीच म्हटलात ना की माझं वय नाहीये हे खेळण्याचं. यावरती मग आता ती सांगायला लागते वय नाही म्हणजे काय वय नाही, तुला अजूनही मी मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये हरवू शकते. यावरती कला म्हणते मग तुम्हीच तर म्हटला होतात म्हणून मी तुम्हाला म्हटलं नाही जमणार तुम्हाला, राहू दे. यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते जमणार नाही, कसं जमणार नाहीये, जमवूनच दाखवेन तुला, ठीक आहे घेऊया स्पर्धेमध्ये भाग. मग काय, कलाचा हे प्लॅन यशस्वी झालेला असतो.
आणि कला खूप खुश होते. आणि त्यानंतर मग कला नाचत नाचत आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती कला आता म्हणायला लागते, वा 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 चांदेकर, काय आयडिया दिलीस, तुझी आईच्यामध्ये तुझे सेम टू सेम गुण आहेत. नाचत नाचत कला आता रूममध्ये येते आणि मी आणि सरोज मॅडम उद्या मंगळागौर खेळणार म्हणजे खेळणारच. आता तोपर्यंत ती लगेच अद्वैतला कॉल करते आणि अद्वैतला सांगते, तुझा फॉर्म्युला एकदम लागू पडला आहे. अद्वैत म्हणतो, मग काय, मी आहे कोण? यावरती नगार त्याला म्हणते, नाही नाही तू तर आहेसच, पण Saroj madam the great Saroj Chandekar आहेत. बरोबर आहे बरोबर आहे असं म्हणत कला आता तयार होते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, काय ग, पण तुला तुला इतकं काय त्या मंगळागौर खेळण्याचं, म्हणजे इतकं काय तुला हौस मंगळागौरीची, दिवसभर तर सगळी कामं करत असते आणि अजून मंगळागौर. यावरती कला म्हणते, अरे सरोज मॅडम ना थोडासा या सगळ्यामध्ये आनंदाला विरगुळा विरंगुळा मिळेल ना, दिवसभर त्यासुद्धा किती कामं करत असतात. असं म्हणत कला आता इकडे सगळ्यांचा विचार करत असते आणि अद्वैतला हे खूप भारी वाटतं. आणि त्यानंतर ती सांगते, thank you so much. मग आता कला फोन ठेवते. फोन ठेवल्यावर ती संध्याकाळी सगळे हे मंगळागौरीचाच विषय काढत असतात. सगळ्यांच्या तोंडामध्ये एकच असतं, मंगळागौर मंगळागौर मंगळागौर. मग आता काय करायचं, कसं करायचं, कलाने पॅम्पलेट काढलेलं असतं. पॅम्पलेट काढल्यावर ती कला आता वाचायला लागते की महा ह्याच्यामध्ये ना वारा फुगडी असे अनेक वेगवेगळे युनिक खेळ आहेत. यावरती मग आता वारा फुगडी काय, त्यावरती लगेचच नैना मोठ्या टेचात उठते आणि वारा फुगडी ना म्हणजे काय माहितीये का, आपल्या साध्या फुगड्या घालायच्या. साध्या फुगड्या घाल्यावरती मग जो वारा गोल गोल सुटतो ना त्यालाच म्हणतात वारा फुगडी. झालं, सगळेजण खो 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 हसायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण हसायला लागतात त्यावेळेला आता इकडे नैना म्हणते, काय नाही का, अशी नाही का, मग काय वेगळी असते का वारा फुगडी? यावरती सरोज म्हणते, अगं वारा फुगडी वेगळी असते, वारा फुगडी हा एक फुगडीचा वेगळा प्रकार आहे, मी दाखवते तुला. असं म्हटल्यावर ती मग आता सरोज इकडे सांगायला लागते, ये तूच ये माझ्यासोबत, मी तुला वारा फुगडी काय असते ते दाखवते. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे दोघी जणी वारा फुगडी घालण्यासाठी ज्या वेळेला आता इकडे येतात त्यावेळेला सरोज उभी राहते आणि पायाचा अंगठा आणि नैनाच्या पायाचा अंगठा हा एकमेकात अडकवायचा आणि त्यानंतर मग आता टा इकडे टाळ्या तिकडे टाळ्या अशी ही फुगडी असते. नैनाला काही जमत नाही, नैना खाली कोसळत असते. आबा म्हणतात जमेल जमेल, मंगळागौरीपर्यंत नक्की जमेल. सगळ्यांची एकच हशा पिकत असते. सरोजला सगळे गेम येत असतात आणि नैनाला काहीच येत नसतं. मग आता हे सगळं चालू असताना इकडे कलाला खूप आनंद होतो. छानपैकी आता इकडे या सगळ्यांची दावती सांगत असते की ही मंगळागौर युनिक असणार आहे. या मंगळागौरीमध्ये अनेक युनिक गेम खेळले जाणार आहेत आणि अनेक प्रकारचे युनिक आता डेकोरेशन असणार आहेत तुमच्या तुमच्या याच्यानुसार.
मी सगळं सामान मागवलेलं आहे, आपण सगळं डेकोरेशन छानपैकी करायचं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते रजनी, खरंच कला तू या सगळ्यामध्ये एकदम युनिक युनिक सगळं करशील याची मला खात्री आहे, असं ती म्हणायला लागते. छानपैकी आता मंगळागौरीचा प्रोग्राम चालू असतो आणि आता मंगळागौरीची तयारी चालू असते आणि या तयारीसाठी आता इकडे रोहिणी आणि नयना यांचं मात्र कलाला कसं डाऊन करायचं, कलाला हा प्रोग्राम नीट कसा करू द्यायचा नाही याचं प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत काजल आलेली असते. काजल येते आणि काजल आल्यावरती मग लगेचच आता इकडे काजल कलाला कॉल लावते. तिने कलासाठी जी काही तयारी असते ती सगळी फुलं बिलं अजून काही दिवे हे सगळी तयारी केलेली असते, पण ती घरात आतमध्ये जाणार नसते, ती कलाला बाहेरूनच मदत करणार असते असं तिने संगीताला वचन दिलेलं असतं. तोपर्यंत ती कलाला कॉल करते, हॅलो कलाताई मी बाहेर आले, तू सामान घ्यायला ये. मग कला ताबडतोब बाहेर येते आणि ती सांगते, अगं काजू आत यायचंच ना? काजू म्हणते नको, माझ्यामुळे आत येऊन अजून तमाशे नको, म्हणून मी काही आत येणार नाहीये, मी इथूनच परत जाते, असं म्हणत ती आता कलाला सगळं सामान हँडओव्हर करते. कला तिला thank you म्हणते आणि त्यानंतर मग आता काजू तिकडून निघून जाते. कला सगळं सामान घेऊन येते आणि ती सांगते सगळं मंगळागौरीच्या डेकोरेशनचं सामान मागवलेलं आहे. रजनी म्हणते अरे वा, खूपच छान सामान सगळं आणलेस कला. यावरती कला म्हणते हो, काजूला मी ऑलरेडी सांगितलं होतं. काजूला सांगितले म्हटल्यावरती अनामिकाचं डोकं फिरतं आणि या गोष्टीचा कसा फायदा घ्यायचा असं ती ठरवायला लागते. आणि त्यानंतर मग आता इकडे सगळेजण फुलांची तारीफ करत असतात की ही फुलं आणली, अरे वा, ती फुलं आणली, अरे वा, हे हवं होतं, ते आलं, सगळं आलं. त्याच वेळेला आता इकडे अनामिका सांगायला लागते, आई पण ही अशा रंगाची फुलं, आपण तर रंग निवडला होता ना, आपण तर केशरी रंग निवडला होता, मग यावरती मग आता रजनी सांगायला लागते नाही ठीक आहे ग, म्हणजे केशरी काय किंवा गुलाबी काय किंवा अजून काय, काही हरकत नाहीये, कुठचाही असला रंग तरी चालतो. मग काय, मग अनामिका सोहमच्या बाजूला बसते आणि त्यानंतर आता लगेचच ती सांगायला लागते बरोबर आहे, गुलाबी नाही तर केशरी, केशरी नाही तर गुलाबी, ती नाही तर मी, काय हरकत आहे. आणि हे वाक्य नेमके आबा ऐकतात ज्या वेळेला अनामिका सोहमला टोमणा मारत असते आणि आता हे वाक्य आबा ऐकतात आणि आबांना अनामिकाचं थोडंसं आता डाऊट यायला लागतो. आणि आता आबा तिला विचारतच राहतात मनातल्या मनात की एकटी असेल त्यावेळेला आपण तिच्याशी बोलूया. सोहम मात्र काहीच बोलत नाही, बिचारा नेहमीप्रमाणे गप्पच बसतो. आणि आता गप्प बसल्यावरती आता इकडे सोहम विचार करायला लागतो की काय करायचं हिचं, म्हणजे दरवेळेला दरवेळेला आता इकडे ही मला आता टोमणे मारत बसते आणि असं म्हटल्यावरती सोहम गप्प बसतो. तोपर्यंत रोहिणी रोहिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो आणि तोपर्यंत आबा आता म्हणतात अरे वा, सगळी तयारी छानच झालेली आहे, उद्याची मंगळागौर चांदेकर गाजवणार. त्यावरती मग आता इकडे लगेचच रजनी बघते, काय ग कला, तुझ्या नावाची सेपरेट पिशवी आले, म्हणजे तू काहीतरी वेगळं खास आरास करणार आहेस की काय? यावरती कला म्हणते हो आहेत काही गोष्टी डोक्यात, बघूया. यावरती ती म्हणते नाही नाही, म्हणजे तुझी मंगळागौर अगदी वेगळीच असणार आहे, कॉम्पिटिशन अगदी भारी असणार आहे. यावरती आबा म्हणतात अगं पण आम्हाला तरी सांग, आम्हाला तरी सांग ना काय कर म्हणजे काय करणार आहेस ते. यावरती कला सांगते फार काही नाहीये, म्हणजे ह्याच्यामध्ये ना दिवे आहेत, दिवे, या दिव्यांचं काहीतरी आरास करण्याचं माझ्या मनामध्ये आहे, बस इतकंच. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते रजनी, अरे वा दिव्यांचा आरास करणार आहेस का तू, छान छान, तुझी कलाकृती ह्या सगळ्यामध्ये दिसून येईल आणि छानपैकी तुला या सगळ्यामध्ये आता यश मिळेल, असं म्हणत ती आता कलाला एक अप्रिशिएट करत असते. नैना हे सगळं ऐकते आणि नैना विचार करते अरे वा दिवे काय, आता हीच तर संधी आहे, हिचं स्पेशल काय, हिला आता बरोबर तोंडावरती पाडायचं असेल तर हिची पिशवीच मी गायब करून टाकणार आहे आणि हिची पिशवी गायब केल्यावरती मग काय, मग हिला तोंडावरती आपटतात वेळ नाही लागणार आहे आणि ही तोंडावरती आपटली की माझा प्लॅन यशस्वी होणार. हिला तोंडावरती आपटणं हाच तर माझा हेतू आहे. नैनाला बरोबर ऐत हातात कोलीत मिळतं की कलाच्या पिशवीमधले दिवे गायब करायचे, जेणेकरून तिला दिव्याचा आरास करता येणार नाही आणि ती थोबाडावरती आपटेल. आबा म्हणतात अरे वा सुरेख कला, मला खात्री आहे तू काहीतरी छान करशील आणि युनिक करशील. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण मंगळागौरीची तयारी करत असतात. आबा म्हणतात चला चला उद्या सकाळी मंगळागौरीच्या कॉम्पिटिशनसाठी जायचं आहे, लवकरात लवकर तयारी करून सगळ्यांनी झोपायचं आहे, कळतंय का? आणि त्यावरती मग आता कला सगळं सामान आउट हाऊसमध्ये नेऊन ठेवणार. ही गोष्ट आता माहिती असते ती म्हणजे इकडे लगेचच नैनाला, आणि त्यामुळे आउट हाऊसमध्ये जाऊन मला काहीही झालं तरी सुद्धा हे सामान खराब करायचं आहे ही गोष्ट तिच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेली असते. मग कला सगळं सामान आउट हाऊसमध्ये ठेवून रात्री तिकडे जाऊन आता छानपैकी डेकोरेशन करण्याची तयारी करत असताना मग आता इकडे तोपर्यंत सगळेजण आपापल्या कामासाठी गेल्यावरती आबा येतात. आबा येतात आणि म्हणतात अनामिका मला जरा पाणी देशील का? अनामिका म्हणते हो आबा. आणि अनामिका आबांना पाणी देण्यासाठी आता इकडे ग्लास घेते, पाणी देते. त्यानंतर आबा म्हणतात मला माहिती आहे की सोहम तुझ्या बाबतीत जे काही वागला त्यानंतर तुला या मंगळागौरीचं फार काही अप्रूप नसेल, तुला वाटत असेल की कशासाठी ही मंगळागौर, पण बाळा सोहम जे काही वागला ना त्यामुळे त्याचं तुझ्यावरचं प्रेम काही कमी झालेलं नाहीये. तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको, सोहम तुझाच आहे, तुझाच राहणार आहे आणि तुझ्यावरतीच प्रेम करणार आहे. हे बघ सोहमचं तुझ्यावरतीच प्रेम आहे आणि तुझ्यावरतीच राहणार आहे, त्यामुळे मनामधली कोणतीही गिल्ट काढून टाक. मनामधली ही गिल्ट काढून तू आता छानपैकी हे कार्यक्रम एन्जॉय कर. मला माहिती आहे की काही झालं तरीसुद्धा उगाचच तू या सगळ्यामध्ये आता अडकून पडू नकोस, असं म्हणत आबा तिला समजवतात आणि त्यावरती हे बघ बाळा सगळं काही ठीक होणार असं म्हणत तिच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि नाटक करत अनामिका सांगते, हो आबा तुमचं म्हणणं मला पटतंय, असं म्हणत ती सुद्धा नाटक करते की हो बाबा मला पटतंय म्हणणं. असं म्हटल्यावरती आबा सांगायला लागतात, हे बघ छानपैकी मनामध्ये विचार न आणता उद्याची मंगळागौर खेळ. रात्री नैनाला काही झोप येत नसते. नैना उठते आणि आता लगेचच आउट हाऊसमध्ये जिथे दिवे ठेवलेले असतात तिकडे येते. या कलाचे दिवे पोड फोडले ना की ही कसं काय काम करते तेच मी बघते, असं म्हणत ती एक एक करत सगळे दिवे फोडून टाकते आणि आता त्या फोडलेल्या दिव्यांचा चुरा त्या आता याच्यामध्ये भरून टाकते. फोडलेल्या दिव्यांचा चुरा भरल्यावरती मग आता तिकडून ती निघते. दुसऱ्या दिवशी मंगळागौरीचा दिवस येतो. सगळेजण छानपैकी तयार झालेले असतात आणि तयार होऊन सगळेजण आता मंगळागौरीच्या ठिकाणी आलेले असतात. कलाने सुंदर पिवळी साडी नेसलेली असते आणि सुंदर पारंपरिक लुक केलेला असतो. सगळेजणी छान दिसत असतात आणि आता सरोज पण तयार झालेली असते. तोपर्यंत तिकडे आता संगीता येते आणि कले कले किती सुंदर दिसतेस, खरंच तुझी दृष्ट काढून टाकायला पाहिजे असं म्हणत कलाला बिलगते. तोपर्यंत नैनाकडे ती फिरकत पण नाही. नैना विचार करते, करा करा जितकं कौतुक करायचं तितकं करून घ्या, थोबाडावरती आपटली ना मग काहीच करता येणार नाहीये असं नैना म्हणायला लागते. तोपर्यंत आता इकडे सगळेजण एकमेकांच्या आता भेटी घेत असतात. आता लगेच संगीता सरोजची पण भेट घेते, सरोजला पण नमस्कार करते आणि छानपैकी आता ग्रुप जमलेला असतो. अनेक सासवा सुनांच्या जोड्यांनी याच्यात सहभाग घेतलेला असतो. संगीता चिअरअप करायला, शिकवायला किंवा अनेक काही गोष्टी करण्यासाठी आलेली असते आणि ती जावई बापूंना पण नमस्कार करते. त्यानंतर होस्ट आलेले असतात आणि होस्ट सांगायला लागतात, ही कोल्हापुरामधली भव्य दिव्य स्पर्धा आणि युनिक स्पर्धा असणार आहे. जर स्पर्धा युनिक आहे तर स्पर्धेसाठी होस्ट सुद्धा युनिकच पाहिजेत ना. सगळ्या लेडीज तयार आहात ना, सासू सुना एकत्रितपणे खेळण्यासाठी तयार आहात ना, वेगळे गेम वेगळे सगळं असणार आहे आणि यावेळची मंगळागौर नेहमीपेक्षा पारंपरिक नसणार तर युनिक असणार आहे असं म्हणत सगळ्यांना ते आता स्पर्धेचे नियम समजावून सांगतात. स्पर्धा जशी युनिक तसे आपले आपले होस्ट सुद्धा युनिक असणार आहेत. तर होस्ट दुसरं तिसरं कोणी नसून आपले लाडके भाऊजी आदेश बांदेकर हे या मंगळागौरीचं होस्टिंग करणार आहेत. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये तुम्ही तुमच्या होस्टचं स्वागत करा. प्रेझेंट आहेत आदेश बांदेकर. आदेश बांदेकरांची एंट्री होते, सगळे कडाडून टाळ्या वाजवायला लागतात आणि त्यानंतर मग आता खऱ्या अर्थाने स्पर्धा सुरू होते. स्पर्धा सुरू होत असताना अचानक त्या वेळेला मंगळागौरीची आरास करायची असते. आरास करत असताना कलाला आता दिव्यांची पिशवी भेटत नसते.
ती अद्वैतला सांगत असते, चांदेकर चांदेकर दिव्यांची पिशवी दिव्यांची पिशवी. यावरती अद्वैत म्हणतो कुठे आहे? अद्वैत सगळं उचकतो. त्यावरती ती सांगते आहे बघा तिथे कला लिहिलेली पिशवी. असं म्हणत कला लिहिलेली पिशवी आता ज्या वेळेला अद्वैत काढतो, ही का ही पिशवी का? यावरती कला सांगते हो हो हीच पिशवी. संगीता म्हणते द्या लवकर जावई बापू. मग आता लगेच अद्वैत कलाला ती पिशवी देतो. कलाला पिशवी दिल्यावरती कला पिशवी पाहते आणि कला ती पिशवी उघडते तर त्या पिशवीतले सगळे दिवे फुटलेले असतात. आणि इकडे काउंटडाऊन सुरू होतो आणि बांदेकर आता काउंटडाऊन सुरू करतात. इकडे नैना खूपच खुश होते कारण कलाचा आरास बिघडलेला असतं, तिला दिव्यांचा आरास करता येणार नाही असं तिला वाटतं. पण कला अनेक अडचणींवरती मात करत एक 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 स्पर्धेमध्ये पुढे चाललेली आहे. पुढचे स्पर्धेमध्ये सुद्धा आता इकडे विनर ज्या वेळेला काढायची वेळ येते त्यावेळेला अनेक अडचणींवरती मात करून कला आणि सरोज विनर होणार आणि नैनाचा चेहरा पडणार.